नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर तरुणाईचा एकदम जिव्हाळ्याचा आणि आनंदाचा विषय घेऊन आजची कविता आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजची कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे सेल्फी. मित्रांनो, ऐकूया सेल्फी. कुठेही फिरायला, टूरला, सहलीला गेल्यावर प्रत्येकाचा सेल्फी काढायचा मूड हा काही वेगळाच असतो. तेथील प्रसन्न वातावरण, आपल्या अंतर्मनाचा उत्साह हा चेहऱ्यावर झळकत असतो आणि तोच उत्साह आपल्या मनाच्या गाभाऱ्यात आठवणींच्या रूपात कायमचा जपून ठेवण्यासाठी सेल्फी हा लाईफटाईम खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. सेल्फी म्हणजे काय, तर इतरांची कोणाचीही मदत न घेता स्वतःच स्वतःची प्रतिमा स्वतःच्या नजरेत स्वतःची एक वेगळीच प्रतिमा तयार करणे आणि आपल्याला झालेला आनंद, आपल्या चेहऱ्यावरील हावभाव इतरांसोबत शेअर करणे आणि मित्रमैत्रिणींच्या त्यावरील लाईक, कॉमेंट्स याला दाद देणे म्हणजेच सेल्फीला उभारी देणे. मात्र असे करताना काही वेगळं करण्याच्या नादात तरुणाई सुरक्षिततेच्या बऱ्याच गोष्टी विसरून जाते. परिणामी सेल्फीच्या नादात अनेकांनी आपले जीवही गमावले आहेत. मित्रांनो, म्हणून सेल्फी कधीही काढा, कुठेही काढा, सेल्फी कसाही काढा, पण मित्रांनो, सेल्फी काढताना तेवढी जीवाची काळजी मात्र घ्या. कोणी रेल्वे ट्रॅकवर, कोणी डोंगर कडांवर, तर कोणी समुद्रकिनारी सेल्फी घेतात. मात्र सेल्फी घेताना सुरक्षित जागेची खात्री करा आणि मगच सेल्फी काढा. सेल्फीला कुठलेही बंधन नाही, मात्र प्रतिबंधित क्षेत्रात सेल्फी काढू नका. मित्रांनो, सेल्फी स्टिकमुळे सेल्फी काढणे खूपच सोपे झाले आहे. मात्र तरीही सेल्फी जीवनापेक्षा महत्त्वाची नाही. जीवन आहे तर सेल्फी आहे. सेल्फी ही खूप आनंददायी गोष्ट आहे आणि सेल्फीत आठवणींच्या पानांना कधीही सेल्फीच्या रूपाने आपल्या मागच्या आठवणींना उजाळा देता येतो. असाच सेल्फी आपल्या अंतर्मनाचाही काढता आला तर बघा, कारण आपल्या अंतर्मनाला खुश ठेवून बघा. जेव्हा आपण आपल्या अंतर्मनाला खुश ठेवू तेव्हा बॅकग्राऊंड कसाही असेल, जागा कशीही असेल, तरी तुमचा सेल्फी मात्र प्रसन्न आणि हर्ष उल्हासितच येईल, यात तीळमात्र शंका नाही. तुमचा सेल्फी हर्ष उल्हासित आणि प्रसन्नच येईल, यात तीळमात्र शंका नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना जीवनातल्या प्रत्येक सेल्फीसाठी आणि स्वतः सेल्फीसारखंच स्वावलंबी होण्यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, असेच एकत्र राहा, एकत्र या आणि एकमेकांना सहकार्य करा. तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, रोजच्या सेल्फ्यांचा आनंद घेत राहा. धन्यवाद. धन्यवाद.